श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, अनेक स्वामी भक्त आहेत ज्यांना अक्कलकोटला जायची खूप इच्छा आहे, अक्कलकोटला जाणं पॉसिबल होत नाहीये, कारणं अनेक आहेत, काही इश्यूज आहेत की त्यामुळे अक्कलकोटला जाणं पॉसिबल होत नाहीये. पण मी हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, तुमच्या अक्कलकोटला जाण्याचं स्वप्न मी तुमची पूर्ण करू शकतो. फक्त मी काय सांगतो ते फक्त व्यवस्थित ऐकून घ्या. अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी तुम्हाला कमी खर्च येतो. मी अशा पद्धतीने खर्च तुम्हाला मी सांगतो. अक्कलकोटला जाऊन येणं हे काही मोठी गोष्ट नाहीये, ती खूप म्हणजे खूप सोपी गोष्ट आहे आणि श्री स्वामी समर्थ तुम्हाला नक्की बोलावतील. फक्त एवढंच करायचं आहे, तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणाहून तुम्ही ट्रेन पकडा, जाणं येणं तिकीट बुक करून ठेवा. तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक अन्नछत्र मंडळ आहे, तिथून तुम्ही अन्नछत्र मंडळामध्ये तुम्ही राहू शकता. अदरवाईज तुम्ही जर बाहेर जरी रूम घेतले तरी पण तुम्ही राहू शकता. इथे गोष्ट अशी येते की अनेक जण आहेत की जे ग्रुप बुकिंग करू शकतात, अनेक जण आहेत जे अन्नछत्राचा जो काही भक्त निवास आहे त्या भक्त निवासमध्ये राहू शकतात, किंवा अनेक जण आहेत की ज्यांना फक्त अक्कलकोटच नाही तर गाणगापूर, तुळजापूर आणि पंढरपूर अशा ठिकाणचा प्रवास पण करायचा असतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही पहिल्यांदा डिसाईड करा की तुम्हाला करायचं काय. तुम्हाला फक्त अक्कलकोटला जाऊन यायचं आहे तर त्याचे चार्जेस वेगळे असतात. जर तुम्हाला फक्त तुळजापूर, गाणगापूर सगळीकडे तिथे जाऊन फिरून यायचं आहे तर त्याचे चार्जेस वेगळे असतात. पण समजा जर तुम्ही अक्कलकोटला गेलात तर अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर समजा तुम्ही अक्कलकोटला गेलात आणि तिथून तुम्हाला गाणगापूरला जायचं आहे तर त्या गाणगापूरला पण किती खर्च येतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी एक तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला गाणगापूरला जायचं आहे, तुम्हाला तुळजापूरला जायचं आहे, तुम्ही जर असं सक्षम असाल की मी प्रवास करू शकतो, मला काही इश्यू नाही, मी एकट्याने प्रवास करू शकतो, मी माझ्या ग्रुपने प्रवास करू शकतो, तर तुम्ही वैयक्तिक जावा, तुमचे तुमचे तिकीट तुम्ही बुक करा आणि तिथं तुम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर तुम्हाला तिथे भक्तनिवास तुम्हाला बुक करता येईल. एक तर तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता, पण ऑनलाईन सध्या बंद झाल्यामुळे तुम्ही भक्तनिवासला करू शकता. मी तुम्हाला खाली एक नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. त्या कॉल केल्यानंतर तुम्ही अक्कलकोटला आल्यानंतर तुम्हाला तिथे राहण्याची व्यवस्था केली जाईल, एकदम स्वस्तामध्ये राहण्याची व्यवस्था केली जाईल. तुम्ही किती जण येणार आहात ते फक्त तुम्ही त्या नंबरवरती पहिल्यांदा फोन करून सांगा की आम्ही इतके इतके लोक येणार आहेत वगैरे वगैरे. त्यानंतर तुम्हाला समजा जर गाणगापूरला जायचं असेल, तुम्ही जर ग्रुपने आलेला असाल तर तुम्हाला गाणगापूरला जायचं असेल, तुम्हाला तुळजापूरला जायचं असेल, पंढरपूरला जायचं असेल, पुढे जर तुम्हाला फिरायचं असेल अक्कलकोटमध्ये शिवपुरी वगैरे या ठिकाणी जर तुम्हाला फिरायचं असेल तरी सुद्धा तुम्ही तशा ग्रुपनी आलेल्या मेंबर्सचं किती मेंबर्स आले ते तेवढं तुम्ही सांगा. तुम्हाला राहण्याची खाण्याची व्यवस्था सर्व तुम्हाला तिथे केली जाईल. जेवण वगैरे जर करायचं असेल तर अक्कलकोटमध्ये विकास हॉटेल बेस्ट हॉटेल आहे आणि तो स्टँडवरतीच आहे, तिथं तुम्ही जेवण करू शकता. राहायचं असेल तर तुम्ही अजिंक्यतारा हॉटेलचं एकदम प्रोफेशनल राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता. अदरवाईज तिथेच अन्नछत्र मंडळ जिथं आहे किंवा तुमचं स्वामी समर्थांचा जो मठ आहे त्या मठाच्या जवळच तुम्हाला एक हॉटेल आहे, तिथं पण तुम्ही जाऊन राहू शकता. त्याचा नंबर मी खाली देतो. तुम्हाला फिरायचं असेल तर फिरण्यासाठी सुद्धा मी एक व्हेकलचा नंबर खाली देतो की त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीने अक्कलकोट फिरून आणतील.
कधी कधी असं होतं की ज्यांना ज्यांना स्वामी समर्थला जायचं असतं त्यांनी आपलं वंदे भारतनी निघतात आणि वंदे भारतनी उतरल्यानंतर सोलापूरला उतरतात. रात्रीचे खूप वेळ झालेला असतं आणि रात्रीला तिथं थांबणं पॉसिबल नसतं सोलापूरमध्ये, कारण रात्रीचे लॉज वगैरे मिळणं खूप अवघड असतं, बुकिंग वगैरे झालं नसतं. तर तुम्हाला बिनधास्त सांगतो, जर तुम्ही अक्कलकोटला आलात किंवा तुम्ही सोलापूरला आलात वंदे भारत एक्सप्रेसनी किंवा तुम्ही रात्री वगैरे आलात तर तुम्ही फक्त एक फोन करा. मी फोन नंबर खाली देतो, त्या ड्रायव्हरचा फोन नंबर आहे, त्या ड्रायव्हरला तुम्ही फोन करा. तिथं आल्यानंतर तो तुम्हाला ड्रायव्हर त्या स्टेशनला तुम्हाला घ्यायला येईल, तो तुम्हाला घेऊन जाऊन तुम्हाला अक्कलकोटला सोडेल आणि अक्कलकोटला सुद्धा तुम्हाला राहण्याची व्यवस्था करेल. त्याची जी काही चार्जेस असतील ते तुम्ही चार्जेस द्या, ते काही नॉमिनल चार्जेस असतात. जेवढे तुम्हाला चार्जेस बाहेर घेतले जातात त्याच्यापेक्षा तो कमी चार्जेस घेतो, पण तुम्हाला सुखरूपपणे तुम्हाला पहिल्यांदा तर अक्कलकोटला नेऊन सोडेल. अक्कलकोटला तुम्ही फ्रेश वगैरे जाऊन सकाळी झाल्यानंतर तुम्हाला दर्शन घेता येईल स्वामी समर्थांचं. आणि दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला जर अक्कलकोटमध्ये फिरायचं असेल तर तुम्ही अक्कलकोटमध्ये फिरा. हे सर्व तुम्हाला गाईड करेल, जो काही व्यक्ती असेल त्याचा नंबर मी तुम्हाला खाली देतो, तिथे गाईड करेल, तो तुम्हाला सर्व सांगेल. हा एक भाग आहे. आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला खर्च किती येतो मी ते पण सांगतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जर अक्कलकोटला आलेला असाल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, तुम्ही ट्रेनने आलात तर तुम्ही ट्रेननी जेवढं काही तुमचं तिकिटाचा खर्च होतं तेवढं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला जर तिथून सोलापूरला जायचं असेल आणि तुम्ही लोकल व्हेकल जर पकडला तर तुम्ही एसटीनं वगैरे गेला तर तुम्हाला 100 रुपये खर्च येतो एसटीनं. पण जर तुम्ही समजा रात्री अपरात्री आलात तर तुम्हाला तिथून जे काही व्हेकल घेऊन जाईल तो व्हेकल तो मला डिसाईड करेल की तुम्हाला कुठे कुठे फिरायचं आहे. फक्त तुम्हाला तिथून सोलापूरला घेऊन जायचं असेल तर तो तुम्हाला तेवढंच चार्जेस सांगेल. तुम्हाला जर तिथून गाणगापूरला जायचं असेल तर ते चार्जेस सांगेल, पण तुम्हाला पाहिजे ते व्हेकल्स तुम्हाला तिथे अवेलेबल होतील, तर त्याचं तुम्ही चिंता करू नका. तर रात्री वगैरे गेलात तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला कुठे कुठे फिरायचं, जसं की गाणगापूरला जायचं आहे, तुम्हाला तुळजापूरला जायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही तिथे सुद्धा जाऊ शकता. पण तुम्ही तसं डिसाईड करून त्या माणसाशी बोलून तुम्ही तसं करू शकता. आता महत्वाची गोष्ट ही आहे की समजा जर तुम्ही इथं गेलात तर तिथे गेल्यानंतर तुम्ही तिथं अन्नछत्र मंडळामध्ये राहण्यासाठी किंवा तुम्ही भक्त निवासमध्ये राहिलात तर 600-700 रुपयाला तुम्हाला AC rooms मिळतील, पण ते तुम्हाला कम्प्लिटली कायमच फुल असतात, त्याच्यामुळे तुम्हाला ते मिळणं अवघड असतं. तर तुम्ही बाहेर वगैरे राहायला गेलात तर तुम्हाला 800 ते 1000 रुपयापर्यंत तुम्हाला रूम मिळतात. जर तुम्ही कपल गेलात किंवा तुम्ही जर ग्रुपनी गेलात तरी पण तुम्हाला तसे रूम्स मिळतात. तुम्हाला जेवढे रूम्स हवे तसे तुम्ही रूम्स घेऊ शकता, तसं राहू शकता, ते तुम्हाला मिळून जातात. आता तुम्ही ज्यावेळेस इथून जाल तुमचा ट्रॅव्हलिंगचा खर्च सोलापूरपर्यंत, त्याच्यातून तुम्ही तिकडे गेलात तर तिकडे तुम्हाला थोडंसं जेवढं काही लागणार आहे ते तुम्हाला तिथं लागणार आहे, म्हणजे सोलापूर टू akkalkot.
हे एक गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर समजा जर तुम्हाला गाणगापूरला जायचं असेल तर गाणगापूरला जाण्यासाठी तिथे व्हेकल्स अवेलेबल आहेत. तर जर तुम्ही ग्रुपने गेला तर तुम्हाला परवडतं, 300-400 रुपये एका व्यक्तीला येतं जर ग्रुपने गेलात तर. तर तिथं जाऊन तुम्ही गाणगापूरला जाऊन येऊ शकता. जर तुम्ही जर फक्त दोघं तिघं असाल तर तुम्हाला थोडंसं जास्त खर्च येतं, पण तुम्हाला तिथे येतं आणि तुम्ही फिरू शकता. त्यानंतर श्री स्वामी समर्थाचं तुम्हाला दर्शन घेण्यासाठी पूर्ण एक दिवस असतो. तर तिथे तुम्हाला 4-5 मंदिर आहेत की जसं की श्री स्वामी समर्थाचं अक्कलकोट हे एक मंदिर आहे आणि त्याच्यानंतर समाधी मठ आहे आणि त्यानंतर बाळप्पा महाराजांचं मठ आहे, त्याच्यानंतर शिवपुरी सुद्धा आहे आणि खंडोबा मंदिर सुद्धा आहे. या सगळ्या मंदिराला जर व्हिजिट करायचं असेल तर तिथे नॉमिनल चार्जेसवरती तुम्हाला इको गाडी फिरते, त्या इको गाडीने तुम्ही फिरू शकता. आणि जर तुम्ही मोठा ग्रुप असेल तर तुमच्या इथे तिथे क्रुझर पण गाडी आहेत, ते पण ते गाड्या फिरू शकतात. तुम्हाला फक्त खाली नंबर देतो मी, त्या नंबरला कॉल करा आणि तुम्ही ते विचारू शकता. आता राहण्याची व्यवस्था पण तुमची मी सांगितली, तिथे गेल्यानंतर राहायचं कसं काय वगैरे. 1000 रुपयेपर्यंत तुम्हाला रूम्स मिळून जातात, चांगल्या रूम्स. आणि AC rooms हवे असतील तर 1000-1200 पर्यंत तुम्हाला मिळतात. त्यानंतर नॉन AC पाहिजे असेल तर 800 ते 1000 पर्यंत तुमचा रेंज तिथं चालू आहे, तसं तुम्हाला मिळून जातात. आणि तिथे तुमचं गेल्यानंतर तिथं जे काही खर्च आहे तर बघा, अन्नछत्र मंडळामध्ये तुम्हाला काही नाही, तुमच्या इच्छेने जर तुम्हाला जर पावती फाडायची असेल तर तुम्ही फाडू शकता, तर तो तुम्हाला फ्रीच आहे जेवणाचं वगैरे. पण समजा जर तुम्हाला रात्रीचं वगैरे जेवण, एकदा तुम्ही अन्नछत्र मंडळामध्ये प्रसाद घेतला आणि नंतर तुम्हाला जेवण वगैरे करायचं रात्रीचं, तर बेस्ट एक हॉटेल आहे विकास हॉटेल, तिथं खूप मस्त असं जेवण मिळतं आपल्या घरगुती महाराष्ट्रीयन टाईप. तिथं जाऊन मस्त जेवण करा आणि खूप स्वस्तात आणि चांगलं जेवण आहे, एकदम मस्त जेवण आहे. आणि जर तुम्हाला चांगलं फूड म्हणजे टेस्टी जर खायचं असेल, बाहेरचं आपलं जे स्पायसी फूड वगैरे खायचं असेल तर तुम्ही अजिंक्य तारा म्हणून एक हायवेवरती हॉटेल आहे जे 2 किलोमीटर अंतरावरती अक्कलकोटच्या स्टँडपासून आहे, तिथं पण जाऊन तुम्ही जेवण करू शकता. अशा पद्धतीनं जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल अक्कलकोटला जाण्याचं तर तुम्हाला मी सर्व गोष्टी एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. शिवाय मी येणारच आहे पुढे असेच तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझे कमेंट करून पण नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अक्कलकोटला आल्यानंतर काही अडचण आली किंवा अक्कलकोटच्या बाबतीत तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ तरी कमेंट ॲटलिस्ट करा. आणि खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.